मित्रांनो, आपल्यासोबत आज आहेत अमर ड्रायव्हर, त्यानंतर छोट्या ड्रायव्हर आणि त्यासोबतच मोहिल शेठ पण आहेत.
सस्या
अमर ड्रायव्हर आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आजचं जे नियोजन होतं बकासूरचं चित्रासोबत, हे कसं झालेलं आणि कशा प्रकारे गाडी पळाली?
मामाने नियोजन केलं होतं.
हम्म.
गाडी पळाली चांगली, स्पीड लागली गाडीला चांगलं, गाडी पळाली.
हम्म. बकासूरसोबत तुम्ही कधीपासून आहात?
बरेच दिवस झाला आहे.
अ, काय अनुभव आला, कशा प्रकारे तुम्ही सुरुवात केली बैलगाडी क्षेत्राला?
पहिल्यापासून नाद असल्यामुळं हाया
हम्म.
लहानपणापासूनच.
आज गाडी कोणी आणली?
छोट्या ड्रायव्हर
छोट्या ड्रायव्हरनं गाडी आणली, त्यासोबत तुम्ही पण होता. मग दोघांनी कसा निर्णय घेतला की आज मी बकासूरच्या गाडीवर बसणार आहे?
मामाने नियोजन केलं होतं. मामाने सांगितलं छोट्याला आणू दे गाडी, आणि मी पुढनं बघितली गाडी, गाडी चांगली पळाली.
हम्म. अम
असं काय नसतं आमचं गाडी बिडी हाणायचं. त्यांनी सर्जाची न बादलची गाडी होती ना. आता काय होतं,
हां, दोन एकत्र आले अवघड होतंय ना
हां.
ती एकत्र आल्यावर अं, अडचण येते ना.
पुन्हा.
हम्म.
ती गटापासून जर गाडी आणली की अंदाज बी येतो त्या गाडीचा, नाही का?
हम्म. हम्म.
त्यामुळं काय असं काय नसतं गाडी आणायचं आमचं.
हम्म.
काय कधी तो आणतो, कधी मी आणतो, कधी चाचा आणतो, असं काय नाही.
काय नाही तसं.
बैल पळतोय ते देव या, तो काय पळत राहतोय.
हम्म. हम्म.
आणि माणूस ट्रोल करतात ते नाही का, बैल ह्याच्यावर पळवतात त्याच्यावर पळवतात किंवा बैलाला पहिरे चांगलं करत नाही.
हम्म.
पण तो देव या, सगळ्याला वाटतं देवासोबत पळावं.
हम्म.
आणि मामांचे बी असं म्हणणं आहे की नाही का, आपल्या बैलांना बरंच काय दिलं आहे आपल्याला, की नाव नाही का बरंच काय दिलं आहे.
हां. हम्म.
तर ज्यांची इच्छा आहे किंवा बैलासोबत पळायची, तर जे मामांपाशी वेटिंगला आहे त्यांना मामा बैल देत आलेत.
हम्म. हम्म. हम्म.
अं, नुसतं पैरत बैल न देता, तर आता तर मामांनी असं निर्णय घेतला की ज्या ड्रायव्हरांची इच्छा आहे गाडी आणायची बैलाची नाही का, त्यांची इच्छा मामा पूर्ण करणार आहे.
हम्म. हम्म. हां. छोटा ड्रायव्हर आणि बकासूरचं नातं काय? कधीपासून हे नातं जुळलं?
अं, मला वाटतं दोन हजार बावीसपासून आहे कोरेगाव मैदानापासून.
त्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा गाडीवर बसलेला, काय अनुभव होता तो?
हो, पहिल्यांदा बसून एक एक नंबर केला होता सुट्टा. आम्ही गट सेमी फायनल तिन्ही फेरं सुट्टा केला होता, एक दोन दोन चकड्याचं अंतर देऊन.
हम्म. आत्तामध्ये हिंद केसरीचं मैदान झालं आणि त्यावेळेस बकासूरला अक्रम हिंद केसरी म्हणून ओळखले जाऊ लागलं, तो अनुभव काय होता?
नाही, उलटा आनंद आहे. असं हाय मुलशेटची इच्छा आहे की बैल डबल सप्ताह इथले घेतले व्हावा आणि होईल लवकरच.
हम्म. हम्म. होईल लवकरच. आजचं चित्रासोबत जे नियोजन झालेलं त्यावेळेस तुम्ही चित्रामध्ये आणि तुमच्यामध्ये कसं संभाषण झालेलं सगळं?
अं, नाही काय, बैलाच्या गळ्यात जो बैल असेल ना, कोणता बी असू दे, चित्रा घ्या किंवा कोणता बी असू दे, एक नंबरचा असू द्या, चार नंबरचा असू द्या, बैलाची धमक आहे यावं.
हम्म. हम्म.
बैल त्या बैलाला मोठं करू बी शकतो आणि वर नेऊ बी शकतो. मग तो एक नंबरचा बैल असो किंवा चार नंबरचा बैल असो, बकासूर सोबत पळण्याची इच्छा आहे बरेच लोकांची आणि आलेत मामा पूर्ण करत आहेत.
हम्म. हम्म.
काय नाही, बरेच लोकांना बैल दिला मामाने.
बरेच लोकांना. पण आज मामा दिसत नाही, त्यामागचं कारण?
मामा अड्ड्यात नसतातच.
नसतात.
आणि वैभव मामा त्यांचा टँकरचा ते पासिंगचा विषय, तर मामा आले नाहीत वैभव मामा.
हां. हम्म.
आणि संतोष मामा काही अड्ड्यात नसतात, येतच नाहीत.
हम्म. छोटा ड्रायव्हर जेव्हा लहान होता त्यावेळेस त्याचं काय स्वप्न होतं बैलगाडी क्षेत्रात येण्याच्या आधी?
नाही काय, जे स्वप्न घरी बसून पाहण्यापेक्षा हे नाही का आपल्या बैल
हम्म.
सत्यात उतरल्यावर कळतं.
सत्य उतरला कळतं. आणि ह्या देवाने आपलं बरंच काय दिलंय.
हम्म.
मग माझ्या नंदीचं बकासूर घ्या किंवा कोणता अन्य बैल घ्या, ह्यांनी आपली जी स्वप्न होती आपली नव्हती ती पूर्ण केल्यात.
हम्म. हम्म. त्यासोबत आपल्यासोबत आहेत मोहिल शेठ. मोहिल शेठ, तुम्ही काय सांगाल, जेव्हापासून बकासूरला अक्रम हिंद केसरी हे पद भेटले त्यावेळेस काय वातावरण असतं आता?
नाही, वातावरण काय नाही की जेव्हा जेव्हा मनात इच्छा येते तेव्हा तेव्हा बैल ती इच्छा पूर्ण करून देतो.
आजचं चित्रासोबतचं नियोजन काय सांगाल त्या नियोजनाबद्दल?
नाही, चांगलं नियोजन मामांनी केलं होतं एक दोन दिवसापूर्वी.
हम्म. मामाने केलेलं. आज आज अ, निघण्यापासूनच इथपर्यंत काय दिनक्रम काय होता तुमचा आजचा?
हो. नाही, सकाळी उठलो, बैल धुतला बितला, आपला रंगरंगोटी केली आणि भरून निघालो.
हम्म. हम्म. मी जेव्हा मगाशी अपशिंगच्या चित्राची मुलाखत घेतली त्यावेळेस त्यांनी दादांनी सांगितलं नव्हतं की आज बकासूरबर नियोजन आहे आणि एकदम धप्प्या दिला त्यावेळेस तुम अ, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, मामा जेव्हा पैर करतात ना तेव्हा आधी बोलतात की पायरा फुटला नाही पाहिजे.
हां, अडचणी येऊ नये म्हणून.
हो.
चालेल, तुमचं आजचं नियोजन चांगलं झालं आणि आज चित्राचं पण चित्राला पण बकासूरबर पाहायचं होतं, हे पण स्वप्न चित्राचं पूर्ण झालं. खूप खूप शुभेच्छा आणि तुमचे आता पुढचं आपलं बकासूर आपल्याला बकासूरचं आगामी नियोजन काय असणार आहे?
धन्यवाद. बघू ना आता, कळेन लवकरच.